लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये असलेल्या आरोग्य विज्ञान विद्यापीठामुळे आरोग्य क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर संशोधन केलं जात आहे आणि याचाच विचार करून अक्राळे एम I D सीमध्ये रिलायन्सनं सर्वात मोठा फार्मा उत्पादनाच्या प्रकल्पाचे काम सुरू केले आहे. यानंतर फार्मा क्षेत्रात आता जगात आपली वेगळी ओळख निर्माण करणारी ग्लेनमार्क ही अक्राळेत आपला फार्मास्युटिकल उत्पादनाचा नवीन प्रकल्प साकारणार आहे. त्यासाठी नुकतीच त्यांनी दहा हजार मीटरचा भूखंड देण्यात टेक त्यासाठी नुकताच त्यांना दहा हजार मीटरचा भूखंड देण्यात आलेला असून त्यासाठी फूड अँड ड्रग्जसह इतर विभागांना बांधकामाच्या परवानगी देत नवीन वर्षाच्या सुरुवातीला नाशिकच्या औद्योगिक विकासाला चालना देण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. यामुळे नाशिकमधील अक्राळेची वाटचाल ही फार्मा हबकडे चालल्याचं संकेत मिळत आहे. अक्राळे एम I D सीत फार्मा क्षेत्रातील आघाडीची कंपनी असलेली ग्लेनमार्क या ग्रुपची नाशिक सातपूर एम I D सीमध्ये मोठा प्रकल्प साकारलेला आहे. या प्रकल्पात बांधकाम करण्यास जागा शिल्लक राहिली नाही. कोरोनानंतर कंपनीच्या उत्पादनाला वाढती मागणी लक्षात घेऊन कंपनी कॉर्पोरेटचे वरिष्ठ अधिकारी तसेच स्थानिक अधिकारी किरण पाटील, ब्रिजेश जाधव आदींसह अन्य अधिकाऱ्यांनी नवीन प्रकल्पासाठी जागेचा शोध सुरू केलेला होता. याबाबत उद्योगमंत्री उदय सामंत यांना याबाबतची कुणकुण लागताच त्यांनी एम I D सीचे प्रादेशिक अधिकारी नितीन गवळी यांच्या माध्यमातून कंपनीशी संपर्क करत त्यांच्या मागणीबाबत सकारात्मक चर्चा करून त्यांना अक्राळे एम I D C येथे भूखंड देण्यात आलेला आहे. मागील सहा महिन्यांपूर्वीच त्यांनी एम I D सीकडे कायदेशीर भरणा करत कंपनीनं सुमारे दहा हजार मीटरचा भूखंड ताब्यात घेतला आहे. या भूखंडावर पहिल्या टप्प्यात सुमारे तीन हजार एकशे त्रेचाळीस पूर्णांक सत्तावन्न स्क्वेअर मीटर बांधकाम करण्याचा आराखडा तयार करण्यात आलेला आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.